तुम्ही गंमत बघा आता. एकदा त्यांनी एक भलं मोठं भाषण केलं, आत्ता एक काही दोन एक वर्षापूर्वी, वर्षभरापूर्वी, आणि सांगितलं, पेटून पेटून उठतात ना एकदम, माझ्या जीवाला धोका आहे. जर दाखव रे ते, ए
भाइयों बहनों, मैं जानता हूं मैंने कैसे कैसी ताकतों से लड़ाई मोल ली है.
ऐका ऐका,
मैं जानता हूं, मैं जानता हूं कैसे कैसे लोग मेरे खिलाफ हो जाएंगे. मैं जानता हूं सत्तर साल का उनका मैं लूट रहा हूं, मुझे जिंदा नहीं छोड़ेंगे, मुझे बर्बाद करके रहेंगे.
झालं. आता पुढचं ऐका.
आज चूरू की धरती से मैं देशवासियों को विश्वास दिलाता हूं कि देश सुरक्षित हाथों में है.
अरे आत्ता बोललात ना की मला मारायला निघालेत, मला बर्बाद करायला निघालेत. आता तू तू हा माणूसच सुरक्षित नाही आणि हा म्हणतो देश सुरक्षित हातो में. कसा काय विश्वास ठेवायचा सांगा? दोन्ही गोष्टी ह्याच माणूस बोलणार. आता गंमत बघा, आता शेवटची आहे ना फ्रेम, सुरक्षित हातो में, ते लाव आणि फ्रीज कर,
आज चू-
फ्रीज कर. मागे सगळे आमचे शहीद जवानां जवानांचे फोटो आहेत. जेवढे शहीद झाले आमचे जवान त्यांचे फोटो लावून भाषण करतायत. ह्यांना लाजाही वाटत नाहीत. मी तुम्हाला आज इथे सांगतोय बाबांनो, माझी आपल्याला हात जोडून नम्र विनंती आहे, गाफील राहू नका. मी कोणाचाही प्रचार करायला आलेलो नाहीये. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, या देशाच्या या देशाच्या राजकीय क्षितिजावरनं नरेंद्र मोदी आणि अमित शाह ही दोन नावं बाजूला जाणं या निवडणुकीमध्ये अत्यंत आवश्यक आणि गरजेचं आहे. आणि या गोष्टीसाठी म्हणून तुम्हाला सगळ्यांना मतदानाला उतरायचंय. तुमचे जेवढा कोणी मित्र परिवार असेल, जे कोणी नातेवाईक असतील त्या सगळ्यांना सांगा, जे झालं ते झालं, तो झाला भूतकाळ, एक नव्या परत एक भविष्यकाळ घडवायला आपण पुढे जाऊया. ही माणसं नकोत, जे येईल ते आपण त्याचं स्वागत करू. आज आपण सगळेजण इथे इतक्या मोठ्या संख्येने आपण आलात त्याबद्दल मी अत्यंत आपला मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.